आहात. तुमच्या याची दखल घेतल्या जाईल. पुन्हा आव्हाडची देखील सखोल चौकशी करण्यात येईल आणि जर आव्हाडही दोषी आढळला त्याच्यावरही निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
बोला. किशोरप्पा किशोरप्पा किशोरप्पा
अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांना धन्यवाद देतो, परंतु अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यात या गुन्हेगारीचं एवढं मोठं गांभीर्य आहे. एक वर्षापूर्वी अध्यक्ष महोदय डीपीडीसीची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये एस पी, कलेक्टर, पालकमंत्री, जिल्ह्याचे सगळे मंत्री महोदय होते आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की जळगाव जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की हा मध्य प्रदेशला लागून असलेला जिल्हा आहे, याच्यातून अनेक रिव्हॉल्व्हरची तस्करी होते आहे. हे जे एक एक वर्षात अठरा अठरा खून हे सगळे रिव्हॉल्व्हरनी झालेले आहेत. माझी विनंती अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना आहे की जर एक वर्षापूर्वी गावठी कट्टे जळगाव जिल्ह्यात येत आहेत असं आमदार एखादी सांगतोय, मग पोलीस यंत्रणा नेमकं काय करते? एक वर्षानंतर अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये इथं चार गोळ्यांचा उल्लेख केलाय, पण अतिशय निर्घृणपणे अकरा गोळ्या मारून त्या आरोपी, त्या कार्यकर्त्याचं, त्या तरुणाची त्या ठिकाणी निर्घृण हत्या झाली, तरी सुद्धा पोलिसांची कुठलीही कार्यवाही ह्या अवैध कट्ट्यांच्या बाबतीमध्ये झाली नाही. या ठिकाणी पोटेंना जेव्हा तुम्हाला दिसतायत की एकशे त्रेपन्न फोन कॉल त्या आरोपी बरोबर झाले, अध्यक्ष महोदय निलंबन करून चालणार नाही, याचा आरोपी म्हणून जेलमध्ये टाकला गेला पाहिजे.
प्रश्न घ्या.
ते टाकणार का हा माझा विषय, प्रश्न क्रमांक एक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा अध्यक्ष महोदय, एखादा एपीआय पीआयच्या अंडर काम करत असताना त्या एपीआय वर जर का एकशे त्रेपन्न कॉल जर का होत असतील तर ते पीआयच्या परवानगीशिवाय होऊ शकत नाही. पीआयला हाच एपीआय हप्ते जमा करून देत होता, हा आमचा या ठिकाणी शंभर टक्के त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या पीआयला चौकशी नाही, पोलीस पोलिसाची चौकशी करता करत असताना त्याला कधीही दोषी ठरवणार नाही. उलट एसपीनी अध्यक्ष महोदय त्या पीआयला बक्षीस दिलंय. पहिल्यांदा भुसावळ बाजारपेठ प्राईम पोलीस स्टेशन, नंतर एलसीबी प्राईम पोलीस स्टेशन, नंतर डायरेक्ट एमआयडीसी. म्हणजे तुम्ही असे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही प्राईम बक्षीस देताय का?
चला प्रश्न घ्या किशोरप्पा, प्रश्न घ्या ना, पुढच्या लक्षवेधी घ्यायचे आहे ना. चला
अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे गांभीर्य लक्षात घेऊन आजच्या आज या आव्हाड नावाच्या पीआयला ह्या मिनिटाला सस्पेंड करावं आणि त्याची चौकशी करून गुन्हा दाखल करावा, अशी आग्रहाची विनंती माझी.
चला मंत्री महोदय,
सन्मान्य सदस्य किशोर आप्पा यांनी महत्वाची भूमिका, महत्वाचं माहिती या ठिकाणी दिली असल्यामुळे जळगाव जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था परिस्थितीची आढावा घेण्याकरता स्वतंत्र गृह विभागाच्या वतीने एक बैठक घेण्यात येईल.
पुढे जाऊ ना, वेळ झाला.
त्याच पद्धतीनं आपण देखील सांगितलं, चंद्रकांत पाटलांनी देखील सांगितलं, पुन्हा एकदा पोलीस आपले पी आय जे आहेत आव्हाड यांची तात्काळ आपण बदली करून टाकली आहे त्यांची तात्काळ तात्काळ चौकशी करून चौकशीत आणि एक आठ दिवसाच्या आतमध्ये आठ दिवसाच्या आतमध्ये चौकशी करून ते जर का दोषी आढळले तर त्यांना देखील सस्पेंड करण्यात येईल.
झालं ना आता?
ठीक आहे,
चला आता हे बघा, हे बघा सविस्तर. हा बोला चंद्रकांत राऊत, चंद्रकांत पाटील.
तो अध्यक्ष महोदय, आव्हाड साहेबांची इतकी मोठ्या पद्धतीमध्ये तिथलं नियोजन जे आप्पासाहेबांनी सांगितलं की पोलीस पोलिस चौकशी करू शकत नाही, आज या महत्व या घटनेचं गांभीर्य घेऊन त्याला तात्काळ सस्पेंड करणं गरजेचं आहे. माझी त्यांना कडकडीची विनंती आहे, जर कायदा सुव्यवस्था ठेवायची असेल, जो अंमली पदार्थ विकून लोकांचा जीव घेत असेल, एक पिढी त्याच्यात बर्बाद करत असेल, तर माननीय मुख्यमंत्र्यांचं विजन आहे की अशा लोकांना तात्काळ शिक्षा झाली पाहिजे. या सभागृहाचं डेकोरम ठेवून तुम्ही आम्ही जे बोलतोय ते सत्य बोलतोय हे समजून किमान त्याला आता सस्पेंड केलं पाहिजे, ही विनंती माझी आपल्या माध्यमातून सरकारला आहे.
चला मंत्री महोदय,
आताच्या आता सस्पेंड करा एवढीच विनंती मी करतो, कारण हा जो विषय नाही झाला तर उद्या कायद्यावरचा लोकांचा विश्वास उडेल आणि हे महायुती सरकार कायद्या सरकार आहे.
चला मंत्री महोदय, हो ठीक आहे ना, मांडलं ना आपण.
माझी विनंती आपल्याला जरा सस्पेंड करा.
मंत्री महोदय थांबा, नाही नाही नाही, हे बघा तुम्हाला मी संधी देतो, पहिले त्याचं उत्तर होऊ द्या.
आपण चालू देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
हा,
चंद्रकांत पाटील साहेबांनी पुन्हा एकदा म्हटलं, मी तुम्हाला आधी सांगितलं, असं भावना विवश होऊन सभागृहामध्ये कोणालाही निलंबित करून त्या ठिकाणी फायदा नसता. ऐका ऐका ऐका, तुम्ही ऐका ना, एक मिनिट समजून घ्या तुम्ही विषय.
अरे बाबा बसून बोललो का? चंद्रकांत पाटीलजी उत्तर घ्या, उत्तर घ्या. अरे पण ते
त्याने त्याला पळवून लावला. आज सहा महिने झाले गुन्हा दाखल होऊन आता चार महिने झाले.
चंद्रकांत पाटील साहेब बघा, आपण तिसऱ्यांदा मांडताय, त्याचं उत्तर त्यांना देऊ द्या, त्यांचं उत्तर घ्या. ठीक आहे, उत्तर द्या मंत्री महोदय, उत्तर द्या.
चंद्रकांत पाटील यांचं भावना आम्ही त्या ठिकाणी समजू शकतो. तिथे झालेला प्रकार हा निश्चितच काही गौरव करण्यालायक नाही आहे, परंतु पाटील साहेब जोपर्यंत आपण आपल्या चौकशीमध्ये सदर व्यक्ती सापडत नाही, चौकशी ऐका ना, चौकशी केली असता फक्त त्या ठिकाणी आपल्याला पोटे आढळून आले, त्याच्यामुळे त्यांच्यावर आपण निलंबनात, तुम्ही म्हटलं एक मिनिट एक मिनिट थांबा, आता मला तर बोलू द्या एक वेळा.
कमाल आश्चर्य.
आप पोटेला आपण त्या ठिकाणी फक्त पहिले निलंबित केलं होतं.
आता आपण त्यांना टर्मिनेट करतोय. ठीक आहे, टर्मिनेट करण्याच्या सूचना स्वतः मुख्यमंत्री, परंतु या ठिकाणी आव्हाड यांचा संबंध आतापर्यंत दिसून आला नव्हता. पण मी तुम्हाला सांगतोय की आठ दिवसात चौकशी करून, असं नाही असं नाही असं आठ दिवसात चौकशी सस्पेंड करण्यात.
चला ठीक आहे. चला अनिल पाटील, अनिल पाटील बोला. नाही,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय उत्तर देण्याचा प्रयत्न हा चांगल्या पद्धतीने करतायत, मान्य आहे. परंतु एक गोष्ट तुमच्या लक्षात येते की पोटेला तुम्ही निलंबित केलं, त्याला टर्मिनेट करण्याची सुद्धा तुम्ही प्रक्रिया पुढची सुरू करतायत, पण त्याच्या पाठीमागे सूचना देणारा जो आहे त्याच्यावर कारवाई तुम्ही करणार का? हा एक पहिला विषय आजच्या आज निलंबनाची, कारण त्याच्या पाठीमागे असणारा त्याचा सिनियर अधिकारीच होता म्हणून पोटे हे काम करत होता. दुसरी गोष्ट, आता जे काही आरोपी तुम्ही पकडलेले त्या आरोपींबरोबर कुठेतरी थोडंसं अंमली पदार्थांचा आपण रेड टाकलेली आहे आणि सापडवलेलं पण आहे, पण त्याच्या मागे मुख्य सूत्रधार जो आहे तो मुख्य सूत्रधारापर्यंत पोलीस डिपार्टमेंट पोहोचू देत नाही, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार का? तो अब्रान जिलानी म्हणून जो मुख्य आरोपी आहे त्या मुख्य आरोपीच्या सगळ्या सूत्रधारांपर्यंत तुम्ही पोहोचणार का?
चला मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्य पाटील साहेब यांनी पुन्हा ह्याविषयी सांगितलं की पोटेंना आपण नुसतं टर्मिनेट किंवा सस्पेंड किंवा टर्मिनेट करून त्या ठिकाणी होणार नाही, तर याच्या मागचे जे सूत्रधार आहे जे जे असतील ते आमच्या यंत्रणेतले असो किंवा यंत्रणेच्या बाहेरचे असो, जे जे याच्यामध्ये असतील याचा सखोल चौकशी करून जे जे दोषी आढळतील त्यांच्या सर्वांवर कारवाई करण्यात येईल.
चला.